अयोध्येतील मंदिरात प्रभू श्री राममूर्तीच्या प्रतिष्ठापनेनिमित्त दांडेलीतील श्रीदेव हनुमान मंदिरामध्येही आनंदोत्सव साजरा करण्यात आला. अभिषेक, महापूजा, आरतीसह भजन कीर्तनाचे कार्यक्रम झाले. यावेळी भव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली. यात श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्या साकारलेल्या वेशभूषा लक्षवेधी ठरल्या. विद्युत रोषणाईनं मंदिरं उजळली होती. भगवे पताके, झेंड्यानं रांगोळ्यांच्या पायघड्यांनी वेगळं वातावरण निर्मिलं.
दिवसभर कार्यक्रमांची रेलचेल होती आणि सायंकाळी मंदिरामध्ये असंख्य दिवे प्रज्वलित करून दीपोत्सवही साजरा करण्यात आला. तर रात्री फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यामुळे दांडेली राममय झाली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.